दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येण्याबद्दल अमित ठाकरे काय बोलले हे मी स्वतः काय केलेलं नाही परंतु ज्या वेळेला हा प्रस्ताव माननीय राजसाहेबांनी मांडला त्यावेळेला त्याचं त्या मी स्वागतच केलेलं होतं आणि स्वागत करत असताना ही केवळ मीडियामध्ये चर्चा होऊन दोघे एकत्र येणार नाहीत तर शेवटी दोघांनी समोरासमोर बसूनच ते दोन बंधू एकत्र येणार की नाही येणार याचा निर्णय होऊ शकतो कारण हे केवळ दोन भाऊ एकत्र येणार नाहीयेत तर दोन पक्ष आणि दोन पक्षाचे नेते हे एकत्र येणार आहेत आणि ज्या वेळेला हे दोन पक्ष एकत्र येणार आहेत त्यावेळेला उद्धव साहेबांनी नव्हे तर, तर, तर नवेत राज साहेबांनी असं सांगितलं की आमची भांडण ही महाराष्ट्राच्या हितापेक्षा आणि महाराष्ट्रातल्या प्रश्न महाराष्ट्रासमोर जे प्रश्न आहेत त्याच्यापेक्षा खूप लहान आहेत आणि म्हणून या संदर्भातला नक्की प्रस्ताव राजसाहेबांचा काय आहे हा खरा प्रस्ताव राजसाहेबांनी मांडला पाहिजे आणि तो मांडत असताना मी तेव्हाही तेच सांगितलं होतं आताही तेच सांगतो की हे दोन बंधू हे शेवटच्या टप्प्यात एकत्र आले पाहिजेत सुरुवातीच्या टप्प्यामध्ये उद्धव साहेबांची चार माणसं विश्वासातली राजसाहेबांची चार माणसं विश्वासातली त्यांच्या यांनी एकत्र येऊन नक्की प्रस्ताव काय दोन्ही बाजूचे याच्यावर चर्चा केली पाहिजेत काही प्रस्तावांच्या बाबतीत एकमत झालं तर आनंद आहे ते प्रस्ताव एकमतानं बाजूला ठेवायचे आणि काही विषयांबाबत एकमत झालं नाही तर ते दोघांनी बसून त्या विषयामध्ये एकमत करणं आणि दोघांनी एकत्र येणं हाच त्याला एक मार्ग आहे पण शेवटी ह्या हा निर्णय ह्या दोन बंधूंनी करायचा आहे दोन भावांनी करायचा आहे आणि त्याचबरोबर मला असं वाटतं की दोघांचेही पक्ष लहान कोण मोठा कोण हा त्यांचा त्यांनी विचार करावा या दोघांचेही पक्ष दोघांनी आबाधित ठेवावे कुणीही कोणाचा पक्ष कुठल्याही पक्षामध्ये विलीन करू नये जशा आघाड्या होतात युत्या होतात तशाच पद्धतीनं हे दोन पक्ष एकत्र येऊन लोकसभा असेल विधानसभा असेल महानगरपालिका असतील नगरपालिका असतील जिल्हा परिषद असतील पंचायत समिती असतील इथं जे जागा वाटप असतं ते जागा वाटप प्रत्येकानं आपापल्या ताकदीप्रमाणे मागणी करावी आणि आपापल्या ताकतीप्रमाणे त्या जागा वाटपांसंदर्भामध्ये सहमती घ्यावी किंवा सहमती दर्शवावी अशा पद्धतीचं माझं मत आहे पण शेवटी मी एवढंच सांगतो की दोन पक्षप्रमुख दोन भाऊ एकत्र येणार असतील तर महाराष्ट्राबरोबर मला देखील आनंदच होईल